जय श्रीराम. श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्री महागणाधिपतये नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व भाविक भक्तांना श्री व्यंकटेश वेदोनारायण प्रतिष्ठानच्या वतीने मी राजन रमेश जोशी गुरुजी यांचा जय श्रीराम. आज अनेक दिवसानंतर मी आपल्यासमोर व्हिडिओच्या माध्यमातून येत आहे आणि त्याचे विशेष कारण म्हणजे येत्या काही दिवसातच आता मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे. मार्गशीर्ष महिना म्हणजे हा साक्षात गुरुदत्तात्रयांचा जन्म असलेला महिना आहे आणि या महिन्यामध्ये आपण जास्तीत जास्त गुरूंची सेवा केली पाहिजे किंवा गुरूंविषयी आपला आदरभाव व्यक्त केला पाहिजे. यंदा 4 डिसेंबर रोजी श्री दत्तजयंती उत्सव सर्वत्र साजरा होणार आहे आणि त्यानिमित्तानेच श्री व्यंकटेश वेदोनारायण प्रतिष्ठानच्या वतीने यंदा सलग चौथ्या वर्षीसुद्धा सामुदायिक पारायणांचे आयोजन करण्यात आले आहे. यापूर्वी अनेक भाविक भक्तांनी या सामुदायिक पारायणामध्ये सहभाग नोंदवला आहे. त्याचबरोबर या सामुदायिक पारायणाची माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ मी बनवत आहे. दिनांक 27 नोव्हेंबरपासून या सामुदायिक पारायणाला सुरुवात होईल. अनेक भक्तांची इच्छा असते की आपल्याकडून श्री गुरुचरित्राचं पारायण झालं पाहिजे, परंतु त्या पारायणाचे नियम, त्यासाठी लागणारा वेळ या सर्व गोष्टी आजच्या कालमान परिस्थितीनुसार प्रत्येकाला शक्य होतात असे नाही. परंतु आपल्या वतीने श्री गुरुच्या चरणी श्री गुरुचरित्र पारायणाची सेवा अर्पण व्हावी या हेतूने आम्ही हा सामुदायिक पारायण सोहळा आयोजित करत असतो. ज्या कोणाला पारायण करायची इच्छा असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आपले गोत्र, आपले संपूर्ण नाव आम्हाला कळवावे. 27 तारखेला सर्वांच्या गोत्राचा आणि नावाचा उच्चार करून सामुदायिक पारायणाचा संकल्प केला जाईल. या संकल्पविधीचा पूर्ण व्हिडिओ आपल्याला पाठवला जाईल. त्याचबरोबर 7ही दिवस होणाऱ्या पारायणाचे वेगवेगळे व्हिडिओ, फोटो हे आपल्याला पाठवले जातील. 3 तारखेला पारायणाची सांगता होईल आणि त्यानंतर 5 तारखेपासून ज्या ज्या भाविकांनी या पारायणात सहभाग घेतला आहे त्यांना या पारायणाचा प्रसाद घरपोच पाठवला जाईल.
यंदा विशेष म्हणजे हे पारायण नाशिकमधील एका अतिप्राचीन अशा दत्त मंदिरामध्ये केले जाणार आहे. त्यामुळे याचा लाभ निश्चितच सर्व भाविकांना मिळेल. भाविकांच्या सर्व मनोकामना पूर्ण करावं अशी प्रार्थना श्री गुरु दत्तात्रयांच्या चरणी करण्यात येणार आहे. ज्या भाविकांना या सामुदायिक पारायणामध्ये सहभाग नोंदवायचा असेल त्यांनी कृपया आमच्याशी संपर्क साधावा. हा व्हिडिओ आणि ही पोस्ट जास्तीत जास्त भाविकांपर्यंत पोहोचवावी आणि आपली आणि आपल्या माध्यमातून अनेकांची गुरुचरित्राची सेवा श्री गुरु दत्तात्रयांच्या चरणी अर्पण करावी ही नम्र विनंती. धन्यवाद. नमस्कार.